घे सोनपापडी, म्हणत होती ना सोनपापडी आणजा, हे घे आणलो.
हे अशी प्लेट मध्ये प्लेट मध्ये काऊन आणली तुम्ही सोनपापडी? डब्बाच आणजा म्हटलं होतं ना तुम्हाला. सोनपापडीचा डब्बा आपल्या दुकानात नाही का? सोनपापडीचे डब्बे तो एक डब्बाच आणजा म्हटलं ना तुम्हाला. हे प्लेट मध्ये काय घेऊन आले तुम्ही? आणि हे प्लेट कुठची होय? हं?
एवढा मोठा डब्बा काय लागते? हं? अर्धा किलोचा डब्बा आणून देऊ काय? एवढे वाटतं काय पुऱ्या गावालेच वाटतं का पुऱ्या शहराले? आपली इच्छा इथं इच्छा इथं आपल्या आपल्या ओळखी ओळखीची वाटशील दोन चार घरं, तर दोन चार घराला एवढा मोठा डब्बा राहते का, लागते काय? हं? म्हणून मी त्या डब्यातले सात आठ काढून आणलो.
काय हो कंजूस मक्की ज्यूस आणला असता पुरा डब्बा तर काही बिघडलं असतं काय? आपल्या घरच्या लोकांना खाल्लं असतं? हा, ते कामवाली चंदाराणी येते तिने दिलं असतं, तिच्या लेकरा पाकरानं खाल्लं असतं. हा?
अं, मोठी तिच्या लेकरा पाकराची चिंता करायची तुला गरज नाही. एक देऊन देतो तिले, सगळे एक एक देऊन दे. ते वाचलेले डब्यात आहे ते दोन दोन रुपयाचे काय तीन तीन रुपयाचे खपते, लेकरं येतात घेवाले दोन दोन तीन तीन रुपये घेऊन. मग तुला काय आहे, तुला काय आहे खाणं न अजून काय बोलू आता? हे घे घे हे सोनपापडी घे एवढी, चाललो मी दुकानात उघडं ठेवून आलो.
हम्म, काय म्हणू आता तुम्हाला? आणा द्या प्लेट मध्ये घेऊन चालले काहीतरी.
हो तुले काय आहे घे.
तुले काय आहे? काय नाही मले. नवरा आहे, पोरगा आहे, सासू सासरा, जेठ जेठानी, देवरानी, देव सारच आहे. हं? काय नाही मले. तुले काय आहे? माय आहे, बाप आहे, बहीण आहे, भाऊ आहे, सगळंच आहे मले. तुले काय आहे म्हणता अजून?
माय भीन गेलेली केस आहे तू.
हो चाल आता पहिले कनी त्या बाईच्या घरी नेऊन देतो हे सोनपापडी. एक आम्ही मशीन घेऊ शकतो, तुम्हीच घेऊ शकता का? मोठी सांगत होती आम्ही मशीन घेतली मशीन घेतली.
तिकडून चांगलं ते भीतीच्या काठानं झाडतो बरं, समोरून समोरून इकडून इकडून झाडताना बसते भीतीच्या काठाचा पानं कचरा काढी तसंच राहते. रोज तर झाडतो हो बाई, आता काय करू आता तुम्ही झाडं एवढे मोठे लावून ठेवले तर किती पानं पडतेत ना, एक घंट्यानं तर कचरा होते. मग रोज झाडतो मी, चांगली काटा करूनच झाडतो. काय म्हणता तुम्ही समोरून समोरून झाडते? चांगलंच झाडतो बापा मी. तर काय करू आता, होते कचरा तर होणारच आहे कचरा. हाय बाई मला शो काय झाड लावायचा, मी लावतो. तू चांगली त्या भीतीनं भीतीच्या काठानं सांगतो तशी कर, भीतीच्या काठा गीत्यानं झाड चांगले, पुरी मातीनं कचरा आहे तिथं त्या भीतीच्या काठानं सगळं.
घ्या सोनपापडी.
सोनपापडी कायच्या आनंदात देऊन राहिली हो ललिता सोनपापडी? हं? काय झालं, प्रमोशन झालं काय कोणाचं? का दुकानाला चांगला फायदा झाला? हं? काय झालं, काही लोटरी लागली का बापा?
नाही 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 काही नाही, प्रमोशन नाही ना काही नाही ना काही लोटरी नाही लागले. आमच्या घरी एक सदस्य आला नवीन, त्याचे होये सोनपापडी वाटून राहिली मी सगळे.
काय बोलतो हो, अजून एक नवा सदस्य कुठून हो बापा, कोण आलं? आणि कोणी तो प्रेग्नेंट नव्हतो, काजल तो नव्हती काय ना प्रेग्नेंट? आणि त्या जाऊले तर काय बात आता झाली ना पोरगी त्या जाऊले तर अजून कोणाला काय झालं हो? अजून कोणता सदस्य आला तो घरी, कोण आलं?
जीव नाही आला पण एक सदस्य समजा, आपल्या घरचं सामान आपल्या घरचा सदस्यच असतो ना.
हा काय घेतलं, कोणतं सामान आणलं? हं?
आणली बा कपडे धुवाची मशीन आणली.
माय बाई काय बोलतो तुम्ही, आणली का कपडे धुवाची मशीन?
मग पहा बरं, आमच्या सासरे बुवानं आणून दिली. म्हटलंही नाही आम्ही, कोणाच नाही म्हटलं का आम्हाला मशीन पाहिजे का. आम्ही तर धुतो बापा, आम्ही हातानच कपडे धुतो, आम्ही सगळे काम हातानच करतो आणि आम्हाला एवढा शौक नाही मशीन फशीनचा, हातानच धुतो. पण आमच्या सासरे बुवाले वाटलं का मा सुना बा एवढे मेहनत करते, एवढे कपडे तर किती निघते आमच्या इथं, एवढे कपडे हातानं धुते असं आमच्या सासरे बुवाले वाटलं बापा. तर आमच्या सासरे बुवानं आणली बा आमच्यासाठी मशीन कपडे धुवाची.
माय बाई हो काय हो बापा बापा किती कदरीचे आहे हो तुझ्या सासरे.
मग कसं तर लय कदरीचे आहे आमच्या सासरे बुवा, लय कदर करते आमची. आणि आमची सासू बी मस्त आहे, आमची सासू बी कदर करते आमची, तसं काही नाही आमच्या घरी कदर करते, एकामेकाची कदर करते आमच्या घरी सगळेजण.
तसंच पाहिजे बाई, मस्त आहे, केलीच पाहिजे कदर एकामेकाची, अजून काय तर.
घ्या सोनपापडी घ्या, घ्या चंद्राणी घ्या सोनपापडी.
हो दे बापा, एकच घेऊ काय?
हो एकच घे ना, एकच घे. चला चालली हो मी, अजून तिकडे त्या प्राजूच्या मायले देऊन देतो.
हो देऊन दे बापा, दे जा. मी नाही वाटली बापा सोनपापडीन पेढे, माघारी एक मशीन खराब झाली दुसरी बी आणली तरी. ये पाय यायच्या घरी किती माहीत पण आलं तिले, मशीन आणून दिली तिच्या सासऱ्यानं मशीन आणून दिली तर सोनपापडी वाटले. कोण वाटते हो बापा हे मशीन आणले नाही याचे त्याचे सोनपापडी कोण वाटते? हा मोठी गाडी कोणी चार चाकी गाडी घेतली किंवा दहा चाकी गाडी घेतली तेव्हा वाटते बापा. काल आपल्या घरून मशीन पाहून गेली आणि मग काय म्हणे तेच घेऊ शकते काय म्हणे मशीन, मी बी घेऊ शकतो म्हणे, आता मी घेऊन मागतो म्हणे माझ्या सासऱ्याले, आता म्हणतो म्हणे मी मला बी मशीन पाहिजे कपडे धुवाची, आमच्यानं होत नाही अशी तशी म्हणे बापा. लोकांच्या घरी मशीन आहे म्हणे, आमचं एवढा मोठा बंगला असून मशीन नाही म्हणे, मी बी घेऊन मागतो म्हणे, तेच घेऊ शकते काय म्हणे, अशी तशी म्हणे बापा काल माझ्यावर. अमाय बाई अशी म्हणे काय हो? हो बाई अशी म्हणे बापा. मी हो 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 म्हणून चुपचाप राहिली बापा. पाय बरं किती लोफर आहे बोलायले, आणि म्हणते काय का सासऱ्यानं आणली म्हणते आमच्यासाठी, हिनच नांदा लावला असन मले बी पाहिजे मले बी पाहिजे नाही तेव्हा तर कुठं त्यानं आणली असन. हो ना बाई हिनच नांदा लावला, त्याच्या घरी आहे आपल्या घरी कोण नाही असं तसं ऐकली होती मी, सारं ऐकली मी.
राजूची आई घ्या मिठाई.
कायच्या बद्दल वा, कायच्या बद्दल मिठाई देऊन राहिली बापा? हं
घ्या ना, आम्ही वॉशिंग मशीन घेतली, आम्ही कपडे धुवाची मशीन चांगली घेतली, मस्त अशी चांगल्या दर्जाची महागडी आणि मोठी घेतली, दहा बारा जणांचे कपडे धुणं होते त्याच्यामध्ये. अशी आम्ही वॉशिंग मशीन घेतली ते त्याचेच वय पेढे सोनपापडी घ्या ना.
आमाय बाई हो काय हो मशीन घेतली काय? चांगलं झालं बाई, चांगलं झालं. मी तर म्हणतच होती बाई लय दिवसाची का बापा हे एवढे जणांचे कपडे ह्या दोघी तिघी सुना किती धुत असन बापा, कुणा कोणाचे धुत असन, काय यायचा हाल खराब नसन होत काय बापा म्हटलं, अशी मी म्हणतच होती, मा मनातच गोष्ट होती पण मी बोलून नाही दाखवली.
बोलल्या काऊन नाही तुम्ही? बोलायचं, आपल्या मनात गोष्ट नाही ठेवायच्या, कोणतीही गोष्ट आली ना मनात बोलून टाकायची, नाही ठेवायचं मनामध्ये. तुम्ही बोलले असता तर तेव्हा, जेव्हा बोलले असता तेव्हाच मी मशीन घेऊन घेतली असती, एवढा उशीर काय केला असता, कधीची घेतली असती, मला लक्षातच नाही आलं.
असं असं मग आता कसं लक्षात आलं तर?
आता मा लक्षात थोडी आलं, आमच्या सासरे बुवानच आणून दिली बा. आमच्या सासरे बुवाच्याच लक्षात आलं असन का बा सुना एवढे कामं करते, एवढे कपडे धुते, तर त्याला मशीन घेऊन द्यावा. आमच्या सासरे बुवानं, आमच्या सासरे बुवा आले, आमची कदर आली तर त्यानंच आणून दिली आम्हाला. आम्ही कोणच नाही म्हटलं, नाही नाही कोणा कोणच नाही म्हटलं, त्यानं खुदच आणून दिली बा.
अमाय बाई, मग तर मस्त आहे हो, सासरा करते कदर नाही.
मग कमी आहे का? लय कदर करते सासरा आमची. आमचे नवरे एवढी कदर नाही करत आमची, तेवढा आमचा सासरा कदर करते. हम्म.
आणि मी ऐकली बाई का चंदराणीले बी काम करायला ठेवली म्हणते.
हो ठेवली ना, आता डिलिव्हरीचं घर आहे आणि एवढे काम होते काय, तर झाडू पोचा बर्तनले ठेवली, कपड्याले मशीन घेतली.
आता तुम्ही काय कराल मग सुना?
स्वयंपाक आम्ही स्वयंपाक करतो, तोच तर आमच्यानं होत नाही स्वयंपाक बी. किती टाइम लागते स्वयंपाकाले बी, नाश्ता मग स्वयंपाक, मग अजून दुपारचा स्वयंपाक, मग अजून चहा पाणी, मग अजून संध्याकाळचा स्वयंपाक, तेच तर मोठा आहे.
हो चांगलं झालं बापा, घेतली मशीन तर.
हो घ्या ना, घ्या ना सोनपापडी. प्राजू घे ना सोनपापडी घे.
आली काय साऱ्या गावभर बोबाटा करून?
आत्या बाई बोबा टाकायचा, सोनपापडी देवाला गेलती मी.
हो घ्या सोनपापडी, घ्या सोनपापडी, कपडे धुवाची मशीन आणली आम्ही. हा मशीनचा बोबाटा करायला गेलती ना सोनपापडीच्या निमित्तानं, सोनपापडीच्या बहाण्यानं मशीनचा बोबाटा करायला गेलती. आम्ही आणली कपड्याची मशीन आणली आम्ही, कपड्याची मशीन आणली आम्ही. हा काय गरज होती, काय गरज होती म्हटलं ते मशीन आणली म्हणून सोनपापडी वाटायला जावाची काय गरज होती तुला? हा कोण वाटते वा ते आपल्या घरी मशीन घेते, फ्रीजा घेते, काही बी घेते, तर सोनपापडी कोण वाटते वा? हा त्याला गाडी घेतली कोणी, काही अजून घर घेतलं तवा होय बापा. हा मशीन घेतल्यावर कोण सोनपापडी वाटते वा?
कोणी वाटो नाही वाटो आत्या बाई, पण मी वाटतो ना, मला खुशी झाली, आनंद झाला तर मी माया आनंद वाटतो. मी एकटीच उपभोग घेत नाही मग आनंदाचा, मी सगळ्याले वाटतो, म्हणून मी एक एक सोनपापडी सगळ्याले वाटली. बोबाटा काय म्हणून राहिला तुम्ही, त्याला बोबाटा होते काय? दिली मी सांगून बी दिली मशीन आणली म्हणून आमच्या घरी बी.
हम्म सांगून दिली, बरं झालं सांगून दिली तर, नाही तर लोकायला माहीतच नव्हतं होत त्या घरी मशीन आणली म्हणून. हम्म आता तुले भल्लं साजरं म्हणतील लोक, मशीन आणली मशीन आणली. हा मशीनवाली सून म्हणून आता तुले, आता बंगल्यावालीच्या सुना सोडून आता तुले मशीनवाली सून म्हणून आता तुले.
आता बाई तुम्ही काऊन तोंड खराब करता? घ्या ना तुम्ही खा ना सोनपापडी, तोंड गोड करा घ्या.
तूच काय बापा सोनपापडी, माया कपडे टाकजो बी नको मशीन मध्ये. अहो मला नाही पसंत पडत, माया कपडे हातानं धुईन मी.
काऊन आता बाई जीवाले त्रास देता? हम्म फालतू जीवाले त्रास काऊन देता तुम्ही? तर तुमचं वय आहे काय स्वतःच्या हातानं कपडे धुवायचं? सुना आहे, सुनाईने चांगली मस्त सुविधा आणली, आता सुविधाचा लाभ उठवा ना तुम्ही, लाभ घ्या ना. काय स्वतःच्या हातात दुखवता ह्या वयामध्ये? हा हे वय आता तुमचं कीर्तन करायचं आहे, कपडे धुवायचं आहे काय?
मला काही माया कामं भारी नाही. हा म्हशीले शिंग भारी नसते राहत, तसं मला माया कामं भारी नाही करतो मी, मी हातानं धुई कपडे.
आता बाई गुढी नाही ऐकत, तिच्यावर बीतन ना तेव्हा तिले समजन.
बाई
अमाय आली का चंदाराणी? मी पाय म्हणतच होती तुले का आज लवकर येतो म्हणून.
हो मांडा चहा, चहा पितो न बात करतो झाड झोडगी.
बस ना बस, मानतो ना बस, भात बनवतो एक कप चहा.
बाई तुम्ही पेढे वाटले ना सोनपापडी, तुम्ही सोनपापडी वाटले का नाही तर ते बाई कशी म्हणायला लागली,
हा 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 कशी म्हणायला लागली काय म्हणे?
म्हणे का बाबा आम्ही घेतल्या म्हणे मशीना, आमच्या घरी तर नवीन जुनी खराब झाली, नवीनही घेतली, आमच्या घरी आम्ही फ्रीजा घेतल्या, पंखे घेतले, आम्ही नाही वाटलं बापा म्हणे पेढे सोनपापडी हे पाय म्हणे किती न वाजली म्हणे, किती माहीत पण आलो म्हणे मशीन घेतली तो पेढे वाटायला निघाली म्हणे, सारा बोबाटा करून राहिली म्हणे, मशीन घेतली मशीन घेतली अशी म्हणे बापा.
त्याची कनी चंदाराणी जळली, त्याची बी थोडीशी जळली, माघारी मशीन आणली तर त्याच्या यानं कनी तसे म्हणे त्या म्हणू दे ना, मला काय फरक पडते, काही बी म्हणून मा मांग म्हणे ना, मा तोंडावर म्हणून तुम्ही बोला, मा मांग किती फटाके फोडो मी नाही जात बोलाले, बोलत राहे.
हम्म हो ना, बोलावे लागते एखाद्या दिवशी बापा.
नाही मा तोंडावर बोलन तर मी बोलन, तशी मी बोलतच नाही, काही बी म्हणत राहो मला फरकच नाही पडत कोणाचा. तू बस, मी चहा मानतो मस्त पेजो आणि करजो फटाफट काम.
हो मांडा मांडा.
आली होती का हो तुमच्या घरी ते बंगल्यावालीची सून मंदातली आली होती काय म, सोनपापडी घेऊन?
आली होती बापा, आली होती. सारे इकडे तर बोबाटा करून राहिली, आम्ही मशीन आणली, आम्ही मशीन आणली.
तिच्या सासऱ्यानं आणली म्हणते काय ना बापा, सासऱ्याले पाय बरं सुनीची सुनायची किती कदर त्या बुड्याले नाही.
कायले हो खोटी बोलते, लोफर आहे ते, एक नंबरची लोफर बायको आहे ते, खोटी बोलते. कायले सासऱ्यानं आणून दिली. काल मा घरी आली होती, मा घरी आली, मा घरी पाहिली तिनं मशीन आणली होती, मा घरी बाहेरच ठेवली होती, आणली ना घरात नेवाची होती, तेवढ्यात ती आली, ते चंदीले बोलावाले, तिनं पाहिली, मग केलं माया पाहून मा हिरस आला असन तिले, मग घरी गेली आणि मग हिनच म्हणलं म्हणते चंदाराणी सांगे मले, हेच बोमलली म्हणते आम्हाला मशीन पाहिजे, आम्हाला मशीन पाहिजे, आमच्यानं होत नाही असं तसं लय राडा केला होता म्हणते घरामध्ये. हा तर तेव्हा कुठं मग मशीन आणली म्हणते. आणि म्हणते काय सांगून काय राहिली सगळे इले का आमच्या सासऱ्यानं आणली, आमच्या सासऱ्यानं आणली. आपण सासऱ्या कायले आणायला जाते, सासऱ्याला कायले ना देणं हा कपडे धुये नाही धुये, त्याले दोन टाइमचे धुतलेले कपडे भेटले बस झालं, त्याला काय गरज मशीन आणायची. हं हे अशी सांगून राहिली सासऱ्यानं आणली म्हणून. हेच तर हिनच नांदा लावला म्हणते सगळे जवळ का आम्हाला मशीन पाहिजे, मला मशीन पाहिजे, तेव्हा आणली म्हणते. एक नंबरची लोफर बायको आहे.
असं आहे काय मग? म्या म्हटलं बापा बुढा बल्ला कदरीच आहे म्हटलं सुनाईच्या, हा बायकोची कदर नाही केली ना सुनाईची कदर करते म्हटलं, असं बी म्हटलं आणूनही दिली असं म्हटलं, टाईमानुसार माणूस बी बदलते तो असं वाटलं मले. हा बोबाटा करून राहिली बापा सारे इकडे मशीनचा सोनपापडी घेऊ घेऊ.
हम्म न वाचल्यावानी मा घरी तर कधी ना काय काय येत राहते, कोणी वॉशिंग मशीन काय ना कूलर काय ना फ्रीज काय ना एसिया काय, हर दर हर चार पाच वर्षाला नवीन घेतो आम्ही. आम्ही आज सांगितलं कधी केला नाही कधी बोबाटा. हे पाय ना जमते ते मशीनच आणली तर बोबाटा करत भिडली काय ना काही न वाजल्यावानी.
हम्म कधी पाहिलं नसन, आता पावाले भेटते तर तिले कौतुक वाटते, नवल वाटते नाही?
हो.